मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग लागल्याची घटना घडली आहे. धुळ्यातील नरडाणा गावानजीक ही आग लागली असून आगीत बस जळून खाक झाली आहे. ब्रेक जाम झाल्यानं घर्षण होऊन बसला आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. ब्रेक जाम झाल्यानं काही वेळापूर्वीच बसमधील प्रवाशांना इतर बसमध्ये बसवण्यात आलं होतं. त्यानंतर ही आग लागली. वेळीच प्रवाशांना इतर बसमध्ये बसवल्यानं मोठा अनर्थ टळला. पुण्यातील वाघोली येथील केसनंद फाट्यावर रविवारी मध्यरात्री भीषण अपघात घडला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या डंपर चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलाय. या भयंकर अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून मृतांमध्ये दोन लहान बालकांचाही समावेश आहे. अपघातात सहा जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. कल्याण पश्चिमेकडील अभिजित देशमुख या मराठी तरुणाला मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच आता एक नवीन घटना समोर आली आहे. कल्याण पूर्वेकडील काटे मानवली भागात आठ ते दहा जणांच्या टोळक्यानं घरात घुसून मारहाण केली आहे. रमाशंकर दुबे असं हल्ल्यात जखमी झालेल्या रहिवाशाचं नाव आहे. घरात घुसून कोयता, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यानं रमाशंकर दुबे यांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. कॅबिनेट मंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचं आज पहिल्यांदाच जामनेरमध्ये आगमन झालं असून त्यांचे शहरात जंगी स्वागत करण्यात आलं. मंत्री गिरीश महाजन हे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुंबई आणि नंतर pune येथे अधिवेशनामध्ये होते. त्यांनी नागपूर येथे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना जलसंपदा खातं मिळालं असून त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी तालुक्यात आणि शहरात त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर रांगोळी काढण्यात आली होती. बीड परभणीत घडलेल्या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. न्यायालयामार्फत तसंच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमार्फत त्याची चौकशी होईल. या घटनांमधील मास्टरमाइंड कितीही मोठा असू द्या, त्याला सोडणार नाही. भले कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशा बाबी खपवून घेणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिला.
काळीमा फासणारी घटना ही त्या ठिकाणी घडली. तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता, त्यांच्या विधवा पत्नीला भेटण्याच्या करता, त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता, त्यांचे आई वडील भाऊ भाऊजाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटण्याच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो. त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी केली जाईल. काही झालं तरी ह्याबद्दलचा मास्टर माइंड जो कुणी असेल, कुणी असू द्या, त्याला सोडायचं नाही, भले त्याची किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, अशा पद्धतीनं सभागृहाला आश्वासित केलं.
बीड जिल्ह्यातल्या मसाजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची तात्काळ हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे केली आहे. याबाबतचे एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री ajit pawar यांना दिलंय. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा अडसर धनंजय मुंडे यांना होता. त्यामुळेच परळीत त्यांची आपल्या मंत्रिमंडळातील नेत्यांना वाल्मिकी कराड यांच्यामार्फत देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आपल्या मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे हे गुन्हेगारांचे नेते आहेत म्हणून त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांना तातडीनं अटक करावं असंही मागणी यावेळेस करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांचे सातारा जिल्ह्याचे प्रवेशद्वार शिरवळ येथे भव्य जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांनी यावेळी पत्रकारांशीही संवाद साधला. पालकमंत्रीपदाचा निर्णय हा शेवटी मुख्यमंत्र्यांचा आहे. राजघराण्याला तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालं, त्यामुळे सातारा जावळीसह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची भावना झाली होती की राजघराण्यातील व्यक्तीला मंत्रिपद मिळावं आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाली आहे. आता मंत्री म्हणून जी सातारकरांची अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ताकदीनं मी प्रयत्न करणार आहे असंही ते म्हणाले.
दोन्ही खाती पण जी आहेत, आता माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी दिली आहे, गोरे साहेबांकडं ग्रामविकास विभागाची जबाबदारी दिली आहे. हे दोन्ही विभाग पण जे जिल्ह्याला दिले ते पण भरपूर काम त्याच्या माध्यमातून करता म्हणजे येतंय आणि मोठी दोन्ही खाती पण मोठी आहेत, दोन्ही सातारा जिल्ह्याला दिली. मग जिल्ह्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मोदीजी, देवेंद्रजी या सगळ्यांचा आभार मानतो. आता इथून पुढं नक्कीच सातारा जिल्ह्यातील जी म्हणजे रस्ते प्रामुख्याने जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं ही आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील, नवीन नवीन जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचं जिल्ह्यामध्ये, नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचं ते आम्ही करू. येणारी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती ज्या असतील यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार.
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आहेत. पाली येथील हेलिपॅडवर त्यांचे ढोल ताशांच्या गजरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते तसंच पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पाली येथे उद्योग मंत्री उदय सामंत यांचे जल्लोषात स्वागतही करण्यात आलं.